नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. मित्रांनो, देवाकडे काय मागावं? आजच्या व्हिडिओत आपण तुकाराम महाराजांच्या वडील बोल्होबा हे पांडुरंगाचे निस्सीम भक्त होते आणि त्यांची शिकवण आज आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तुकाराम महाराजांचे वडील बोल्होबा हे पांडुरंगाचे निस्सीम भक्त. ते दरवर्षी न चुकता पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जात असत आणि दरवर्षी त्यांची पत्नी कनकाई माऊली त्यांच्या मागे लागत असे की मलाही पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला न्या. पण बोल्होबा काही तिचं ऐकत नसत. अशी 11 वर्ष गेली. 12व्या वर्षी जेव्हा ते पंढरपूरला जाण्यास निघाले तेव्हा कनकाई माऊली काही ऐकेनाच. ती आपल्या पतीला म्हणाली की जरी यावेळी तुम्ही मला पांडुरंगाच्या दर्शनाला नेले नाहीत तरी मी तुमच्या मागून येणारच. बोल्होबांचा नाईलाज झाला, कारण स्त्रीहट्ट व बालहट्ट टाळता येत नाही ना. ते म्हणाले, मी तुला माझ्याबरोबर नेईन, पण एक अट तुला पाळावी लागेल. ती म्हणजे मंदिरात गेल्यावर पांडुरंगाकडे काही म्हणजे काही मागायचं नाही. कनकाई माऊली आनंदली. तिने पतीला सांगितले की मी काही मागणार नाही. पती पत्नी पंढरपुरास निघाले. तिथे पोहोचल्यानंतर कनकाई माऊली मनाशी विचार करत चालली होती की आज आलोच आहोत तर पांडुरंगाचे दर्शन घेऊ आणि मग पंढरपूरही पाहू. यात्रेतील बांगड्यांची खेळण्यांची दुकानं हरखून पाहता पाहता ती बोल्होबाच्या मागून चालत असल्याने त्या दोघांत अंतर पडलं. बोल्होबा पुढे निघून गेले आणि कनकाई माऊली मागेच राहिली. इकडे बोल्होबा मंदिरात पोहोचल्याबरोबर पांडुरंगाची मान वर होती ती खाली झुकली. रखुमाईने पांडुरंगाला विचारले की सगळे भक्त दर्शनाला येतात तेव्हा तुमची मान वर असते आणि बोल्होबा आल्यानंतर तुमची मान खाली का झुकली? यावर पांडुरंगाने रखुमाईला उत्तर दिलं की तो जो सावकार असतो ना, त्याचे आपण देणेकरी असतो आणि देणेकरी जेव्हा आपल्या घरी येतो तेव्हा आपली मान खाली झुकलेली असावी. म्हणजे बघा, बोल्होबांनी पांडुरंगाची निस्वार्थपणे इतकी भक्ती केली, इतकी भक्ती केली की प्रत्यक्ष देवच त्यांचा देणेकरी झाला. बोल्होबा फक्त भक्तीचे डिपॉझिटच करीत राहिले, मागणीच्या विड्रॉलवर कधीच केलं नाही. त्यांनी देवाची भक्ती केली पण त्यांच्याकडे कधी काही मागितलंच नाही. परमेश्वराची भक्ती करावी तर ही अशी. इकडे बोल्होबा पांडुरंगाचे दर्शन घेऊन मागल्या दाराने बाहेर पडले आणि पुढच्या दाराने कनकाई माऊली देवळात आली. तिने पांडुरंगासमोर हात जोडले आणि एकटक देवाकडे पाहत राहिली. तोच क्षण साधून पांडुरंगाने तिला विचारले, बोल तुला काय पाहिजे? कनकाई माऊली विचारात पडली की आता काय करावे? पतीची आज्ञा तर मोडता येत नाही, पण मनुष्य मोठा हुशार प्राणी आहे बरं का. चातुर्य कुठे व कसे वापरावे हे त्याला बरोबर कळते. तिने मनाशी पुन्हा विचार केला की पतीने सांगितलंय की देवाकडे काही मागू नकोस, पण हे कुठं सांगितलंय की देव जर स्वतःहून काही देत असेल तर घेऊ नकोस. ती पांडुरंगाला म्हणाली, पोटी संतान नाही. देव म्हणाला, जा निश्चिंतपणे घरी, तुला मुलगा होईल. ती खूप आनंदली. हवं ते मिळाल्यावर माणूस देवाला जरा जास्तीच प्रदक्षिणा घालतो नाही का?
हिनेही बऱ्याच प्रदक्षिणा घातल्या. इकडे बोल्होबा वाट पाहत होते. त्यांच्या मनात विचार आला की आपल्या पत्नीला बाहेर यायला इतका वेळ लागला म्हणजे नक्कीच तिने देवाकडे काहीतरी मागितले असणार. असा विचार करीत असतानाच कनकाई माऊली समोरून येताना दिसले. तिने त्यांना देवळातला सगळा वृत्तांत सांगितला. हे सारे ऐकताच क्षणीच बोल्होबा तिला घेऊन परत देवळाकडे निघाले. पांडुरंगाकडे बोट दाखवून म्हणाले, याने तुला आशीर्वाद दिला ना की मुलगा होईल, मग त्याला सांग की पुत्र हवा ऐसा बंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. जर मला तू पुत्र देणारच असशील तर तुझी भक्ती करणारा, श्वासागणिक तुझेच नाम जपणारा, अखंड निष्कामतेने व निस्वार्थीपणे तुझी सेवा करणारा आज्ञेचा पुत्र दे. आणि नंतर तुकोबारायांचा जन्म झाला, ज्यांच्या नावाचा डंका आजही वाजतोय. फळाची आशा धरून देवाची भक्ती कधी करू नये आणि जर काही मागण्याची वेळ आलीच तर ही अशी असावी मागणी. रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.